नमस्कार मित्रांनो, श्रावणातील पहिली मंगळागौर कशी करावी स्थापना, जाणून घ्या तिथी आणि महत्त्व. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना हा व्रतवैकल्यांनी भरलेला असतो. यात मंगळागौर व्रत हे श्रावण मासातील प्रत्येक मंगळवारी केलं जातं. महिला मोठ्या उत्साहाने मंगळागौर साजरी करतात. शंकरांना मिळवण्यासाठी देवी पार्वतीने अनेक व्रत केली होती. त्यातील महत्त्वाचं व्रत म्हणजे मंगळागौरी व्रत. हे व्रत विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी करतात, तर अविवाहित महिला चांगला नवरा मिळावा म्हणून करतात. यंदा मंगळागौरी कधी साजरी केली जाईल, तिथी आणि पूजा विधी जाणून घ्या. पहिली मंगळागौर तिथी. हिंदू पंचांगानुसार पहिला श्रावणी सोमवार हा पाच ऑगस्टपासून सुरू झाला आहे. त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे सहा ऑगस्टपासून पहिली मंगळागौर साजरी केली जाईल. संपूर्ण मंगळागौर तिथी याप्रमाणे: पहिली मंगळागौर सहा ऑगस्ट रोजी, दुसरी मंगळागौर तेरा ऑगस्टला, तिसरी मंगळागौर वीस ऑगस्टला, चौथी मंगळागौर सत्तावीस ऑगस्टला आणि पाचवी मंगळागौर तीन सप्टेंबरला असेल. मंगळागौर का साजरी करतात? मंगळागौराला देवी पार्वतीची पूजा केली जाते. घरात सुख समृद्धी यावी, चांगलं आरोग्य लाभावं आणि वैवाहिक सुखाच्या आशीर आशीर्वादासाठी मंगळागौरीचं व्रत केलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार नवविवाहित स्त्रियांनी मंगळागौरीचं व्रत केल्याने त्यांना सौभाग्य प्राप्त होतं. विवाहाच्या पहिली पाच वर्षे हे व्रत करावं लागतं. मंगळागौर पूजा पद्धत याप्रमाणे: नवविवाहितेने सकाळी लवकर उठून लग्नातील अन्नपूर्णेची धातूची मूर्ती चौरंगावर स्थापन करावी. चौरंगावर शिवपिंड ठेवावी. त्यानंतर गणपतींचा फोटो ठेवून गणेश पूजन देखील करावं. नंतर त्यासमोर कणकेच्या दिव्यांची आरास सजवावी. मंगळागौर किंवा अन्नपूर्णेच्या मूर्तीवर शिव मंगळागौरीचं आवाहन करावं. देवीला विविध झाडांनी पानांनी पानं फुलं व्हावीत. नंतर तांदूळ, पांढरे तीळ, जिरे, मुगाची डाळ अशा धान्यांची मूठ अर्पण करावी. मंगळागौरीची कहाणी वाचावी. महानैवेद्य अर्पण करावा. सोळा दिव्यांनी आरती करावी. यानंतर षोडशोपचार पूजा करताना अखंड सौभाग्य प्राप्ती आणि सर्व मनोकामना पूर्ण करण्याकरता देवीला तीन अर्घ द्यावीत. मंगळागौरीसाठी महिलांना आमंत्रण द्यावे. त्यांना भोजन खाऊ घालावं, हळदी कुंकू लावावं आणि वाण द्यावं. संध्याकाळी आरती करावी. रात्रभर जागरण करावं. सुवासिनी महिला फुगड्या झिम्मा खेळत, गाणी गात मंगळागौर जागवतात. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.